नमस्कार मंडळी, रॉयल मराठी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र राज्य जीवन प्राधिकरणमध्ये जवळजवळ 200पेक्षा जास्त जागा भरण्यासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात असून त्या संदर्भातील जाहिरातीची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ लाईक करायचा आहे. तर मित्रांनो बघा, तुम्ही अधिक माहितीसाठी महाराष्ट्र जीवन प्राधिकरणच्या अधिकृत वेबसाईटला सुद्धा व्हिजिट करून इथून संपूर्ण माहिती घेऊ शकता. या अशा प्रकारची वेबसाईट इथं आहे आणि इथून संपूर्ण माहिती सुद्धा आपण इथं पाहू शकता. MGP requirement 2025 मध्ये जाऊन आपण संपूर्ण माहिती इथं पाहू शकता. तर चला आता आपण PDF open करून पाहूया की कशा प्रकारची भरती असून यामध्ये कोणकोणत्या पदासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहेत. तर बघा, महाराष्ट्र राज्य जीवन प्राधिकरणमध्ये भरती असून अगदी जर आपण 10वी पास असाल किंवा पदवीधर असाल तरी सुद्धा इथं आपल्याला नोकरीची सुवर्णसंधी मिळणार आहे. टोटल जसं मी म्हटलं तुम्हाला 290 जागा असून अर्ज करण्याची शेवटची तारीख 19 डिसेंबर 2025 ठेवण्यात आली आहे. तर आता यामध्ये कोणकोणती पदे आहेत ती पाहूया. बघा, पदे अगदी जसं मी तुम्हाला म्हटलं पदवीपासून 10वीपर्यंत आहेत. जसे की लेखापरीक्षक अधिकारी, लेखा अधिकारी, सहाय्यक लेखा अधिकारी, उपलेखापाल, कनिष्ठ अभियंता, कनिष्ठ अभियंता यांत्रिकी गट ब, उच्च श्रेणी लघुलेखक गट ब, निम्न श्रेणी लघुलेखक आहे, कनिष्ठ लिपिक आहे, लिपिक आणि टंकलेखक सुद्धा आहे, सहाय्यक भांडारपाल आहे, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक गट क अशी वेगवेगळी पदे इथं देण्यात आलेली आहेत. त्याचबरोबर प्रत्येक पदासाठी लागणारी इथं शैक्षणिक पात्रता सुद्धा देण्यात आली आहे. जसे की BCom किंवा समतुल्य 10 वर्ष अनुभव, MCom किंवा समतुल्य 5 वर्ष अनुभव किंवा पद क्रमांक 3 साठी बघा इथं BCom हवा आहे, 4 साठी सुद्धा BCom हवा आहे. पद क्रमांक 5 साठी सिव्हिल इंजिनिअरिंग डिप्लोमा पदवी असलं तरी सुद्धा प्राधान्य आहे. पद क्रमांक 6 साठी mechanical, automobile, production engineering, production technology diploma. पद क्रमांक 7 साठी 10वी उत्तीर्ण आणि लघुलेखन 120 शब्द प्रति मिनिट, इंग्रजी टंकलेखन 40 शब्द प्रति मिनिट किंवा मराठी टंकलेखन 30 शब्द प्रति मिनिट अशी पात्रता ठेवण्यात आली आहे. त्याचबरोबर पद क्रमांक 8 साठी इथं 10वी उत्तीर्ण ठेवण्यात आलेला असून यामध्ये लघुलेखन 100 शब्द प्रति मिनिट, इंग्रजी टंकलेखन 40 शब्द प्रति मिनिट किंवा मराठी टंकलेखन 30 शब्द प्रति मिनिट असं पात्रता ठेवण्यात आली आहे. पद क्रमांक 9 साठी पदवीधर असणं आवश्यक आहे. इंग्रजी टंकलेखन 40 शब्द प्रति मिनिट किंवा मराठी टंकलेखन 30 शब्द प्रति मिनिट. पद क्रमांक 10 साठी 10वी उत्तीर्ण, इंग्रजी टंकलेखन 40 शब्द प्रति मिनिट किंवा मराठी टंकलेखन 30 शब्द प्रति मिनिट. पद क्रमांक 11 साठी 10वी उत्तीर्ण आणि सिव्हिल इंजिनिअरिंग डिप्लोमा किंवा पदवी आपल्याला असणं आवश्यक आहे. तर मित्रांनो आता बघा, यासाठी लागणारी वयोमर्यादा काय आहे. पद क्रमांक 1 साठी इथं 45 वर्षापर्यंत आपण अर्ज करू शकणार आहात. तर पद क्रमांक 2 ते 11 साठी 18 ते 38 वर्षे इथं वयोमर्यादा ठेवण्यात आली आहे. आरक्षणाच्या नियमानुसार SC STना 5 तर OBCना 3 वर्षाची इथं सूट देण्यात येणार आहे.
आता अर्ज करत असताना अर्ज फी कशा प्रकारे भरायची आहे, तर ऑनलाईन पद्धतीने अर्ज करून ऑनलाईन पद्धतीने फी भरायची आहे. खुल्या प्रवर्गासाठी 1000 रुपये फी असून मागासवर्गीयासाठी इथं अनाथ आणि दिव्यांगासाठी 900 रुपये इथं फी ठेवण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, महत्त्वाच्या तारखा काय आहेत? तर 19 डिसेंबर 2025 पूर्वी आपल्याला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. परीक्षेची तारीख ही नंतर आपल्याला व्हॉट्सॲप किंवा आपल्या ईमेल किंवा SMSच्या माध्यमातून कळवण्यात येणार आहे. महत्त्वाची लिंक बघा, मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे. mjp.maharashtra.gov.in या वेबसाईटला आपण अधिक माहितीसाठी व्हिजिट करू शकता. जसे मी तुम्हाला सांगितलं, या वेबसाईटवर जायचं आहे, MJP requirement 2025ला क्लिक करायचं आहे. इथं ॲप्लिकेशन लिंकवर आपण क्लिक करू शकता किंवा आपण इथं जाऊन जी जाहिरात आहे ती सुद्धा इथं जाऊन आपण पाहू शकणार आहात. तर मित्रांनो, या भरती संदर्भात आणखी काही आपले प्रश्न, शंका असतील तर जरूर आम्हाला कमेंट करून कळवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.